नमस्कार. आजचा दिनविशेष, दिनांक 24 जून. 24 जूनच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू. संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. 24 जून 1441, इटन कॉलेजची स्थापना. 24 जून 1793, फ्रान्समधील पहिला प्रजासत्ताक घटनेचा अवलंब केला गेला. 24 जून 1880, ओ कॅनडाचे हे गाणे कॅनडाचे राष्ट्रगीत म्हणून पहिल्यांदा गायले गेले. 24 जून 1939, सयामचे थायलंड असे नामकरण करण्यात आले. 24 जून 1940, दुसरे महायुद्ध. फ्रान्स व इटलीमध्ये शस्त्रसंधी झाली. 24 जून 1982, कर्नाटकातील सर्व शाळांत कन्नड शिकवण्याची सक्ती. 24 जून 1996, मायकल जॅक्सनचा 19.66 सेकंदात 200 मीटर धावून विश्वविक्रम. 24 जून 1998, अभिनेते चंद्रकांत मांढरे यांना अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचा चित्रभूषण पुरस्कार जाहीर. 24 जून 2001, INS Virat ही भारतीय नौदलाची एकमेव विमानवाहू नौका आधुनिकीकरणानंतर पुन्हा नौदलात दाखल झाली. 24 जून 2010, जुलिया गिलार्ड यांनी ऑस्ट्रेलियाच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून पदभार स्वीकारला. 24 जूनचे महत्त्वाचे जन्म. 24 जून 1862, रविकिरण मंडळाचे संस्थापक श्रीधर बाळकृष्ण रानडे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 21 मार्च 1974. 24 जून 1870, चार्ल्स रॅड यांची हत्या करणारे दामोदर हरी चापेकर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 18 एप्रिल 1898. 24 जून 1893, the Walt Disney कंपनीचे सहसंस्थापक रॉय ओ डिझनी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 20 डिसेंबर 1971.
24 जून 1897 ग्वाल्हेर घराण्यातील प्रसिद्ध संगीतकार पद्मश्री पंडित ओंकारनाथ ठाकूर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 29 डिसेंबर 1967. 24 जून 1899 भारतीय रंगभूमीवरचे नटसम्राट नानासाहेब फाटक यांचा कोल्हापूर येथे जन्म. तर त्यांचा मृत्यू 8 एप्रिल 1974. 24 जून 1908 कथकली नर्तक गुरु गोपीनाथ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 9 ऑक्टोबर 1987. 24 जून 1927 तमिळ लेखक कविरास कन्नडासन यांचा जन्म. 24 जून 1928 महाराष्ट्रातील लोकनेत्या मृणाल केशव गोरे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 17 जुलै 2012. 24 जून 1937 ज्येष्ठ लेखिका अनिता मुजुमदार देसाई यांचा मसुरी येथे जन्म. 24 जूनचे महत्त्वाचे जन्म. 24 जून 1908 अमेरिकेचे 22वे आणि 24वे अध्यक्ष ग्रोव्हर क्लॅवलँड यांचे निधन. तर त्यांचा जन्म 18 मार्च 1837. 24 जून 1914 वासुदेव गणेश टेंबे उर्फ टेंबेस्वामी किंवा वासुदेवानंद सरस्वती यांचा गरुडेश्वर, बडोदा, गुजरात येथे निधन. 24 जून 1997 ओडिसी नर्तिका संयुक्त पाणिग्रही यांचे निधन. तर त्यांचा जन्म 24 ऑगस्ट 1944. 24 जून 2013 इटलीचे 40वे पंतप्रधान एमिलिओ कोलंबो यांचे निधन. तर त्यांचा जन्म 11 एप्रिल 1920. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेअर करा.